नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता तीस सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आपल्या सर्वांना सुचवत आहे की तीस सप्टेंबर पर्यंत आता कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. आणि ही जी पाचशेची तेजी आहे यामुळे तीस सप्टेंबर पर्यंत कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार दोन हजार पार. मग अशा परिस्थितीमध्ये तीस सप्टेंबर पर्यंत कांद्याच्या बाजारभावात काय येणार पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी मग कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की तीस सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण इथून पुढे तीस सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आपला तीस सप्टेंबर पर्यंत कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के या ठिकाणी पाचशेची तेजी येताना दिसणार आहे. आणि या पाचशेच्या तेजीमुळे मग तीस सप्टेंबर पर्यंत कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि मग आपण या तेजीमध्ये काय करायला पाहिजे? ही तेजी आल्यानंतर आपण कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? आपल्याला कशा पद्धतीनं होऊ शकतो जास्तीत जास्त फायदा? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची एक एक करून या ठिकाणी जाणून घेऊयात अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्या सर्वांना तेराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या तीन दिवसात आपल्याकडे आनंदाची वार्ता आली, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता बांगलादेशने पुन्हा एकदा भारतातून कांदा खरेदी सुरू केली आणि बांगलादेशची ही कांदा खरेदी ही इथून पुढे आता वाढत जाणार आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के गॅप निर्माण होणार आहे. दुसरीकडे देशामध्ये शिल्लक असणारा कांद्याचा साठा दिवसेंदिवस घटत चाललाय. यामुळे तीस सप्टेंबर पर्यंत उन्हाळी कांद्याची असणारी आवक बाजारात आणखीन कमी होईल आणि याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला पाचशेची तेजी प्रदान करणार. या पाचशेच्या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा तीस सप्टेंबर पर्यंत दोन हजाराच्या आसपास पोहोचताना आपल्याला दिसणार आहे. प्रश्न उद्भवतो की मग दोन हजारचा भाव मिळाल्यावर कांदा विकायचा की थांबायचं? तर लक्षात घ्या, भविष्यात बिहारच्या निवडणूक आहेत, कांद्याच्या बाजारभाव सरकारचं नियंत्रण राहणार आहे. म्हणून अठराशे ते दोन हजाराचा भाव मिळाला की तिथून पुढे टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर जरूर करा व्हिडिओस लाईक. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी करा शेअर. आणखीन चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.